फक्त तुमचं दिसणं मॅटर करत नाही आहे, तर तुमची ओव्हरऑल पर्सनॅलिटी, तुम्ही स्वतःला कसं प्रेझेंट करताय.
हं, हं. हं, हं.
माझं तरी लाईफचा एक गोल आहे की आपण स्वतःला दिवसेंदिवस कसं ग्रूम करत जाऊ त्यावर गोष्टी डिपेंड करतात.
हं, हं.
मग तुम्हाला कुठलेही प्रश्न पडणार नाहीत की मी कोणाला फोन करू, कोणाला जाऊन भेटू किंवा मी काय.
हं. श्रावण क्वीन स्पर्धेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून कोण आलेला आहे तर Vivek Sangle. कसं आहेस?
मस्त मस्त मस्त, खूप छान.
बाय the way खूप छान दिसतोयस.
Thank you, thank you so much.
<chuckles> So स्पर्धा, श्रावण क्वीन ही स्पर्धा आहे, तुला याबद्दल काय सांगायचं, काय वाटतं?
नाही, ब- खूपच छान स्पर्धा आहे.
हं.
अ, खरं तर आपण म्हणतो की इंडस्ट्रीमध्ये यायचं असेल, मॉडेलिंग करायची असेल तर बरेच लोक ना प्रश्न विचारतात की नक्की काय करायचं आहे, पेपर्समध्ये ॲड वाचूया का, हे करूया का, ते करूया, नक्की कोणाला भेटायचं आहे, असे शंभर प्रश्न असतात.
हं. हं.
पण हा मटाचा श्रावण क्वीन प्लॅटफॉर्म हा आहे ना की तुम्हाला कोणालाही भेटण्याची, काही करण्याची गरज नाही आहे.
हं.
स्वतःला ग्रूम कसं करावं, इंडस्ट्रीमध्ये कसं प्रेझेंट करावं आणि इथून तुम्ही डिरेक्टली इंडस्ट्रीमधल्या मोठ्या मोठ्या लोकांना भ- भेटता.
हं.
जे तुमची इच्छा असते की अ, लोकांशी कॉन्टॅक्ट बनावे, डिरेक्टर्ससोबत कॉन्टॅक्ट बनावे, प्रोड्युसर्ससोबत कॉ कॉन्टॅक्ट बनावे, तर मला असं वाटतं की हा एक खूप करेक्ट प्लॅटफॉर्म आहे न्यू कमर्ससाठी की जिथे तुम्ही येऊन अ, तुम्ही स्वतःला ग्रूम करू शकता, स्वतःला एस्टॅब्लिश करू शकता.
हं, हं, हं. हं.
आणि अ, अ, मला अजूनही आठवतं आहे दोन हजार अठरा साली दोन हजार अठरा साली राईट, तेव्हा मटाचा ब जो ग्रँड फिनाले ताजला झाला होता बँड्राच्या, तो मी होस्ट केला होता.
हं, हं.
सो ब मला तेव्हापासून ते ब कनेक्शन आहे माझं श्रावण क्वीनसोबत. मी फॉलो करतोय दरवर्षी आणि अ, खरंच आज इथे येऊन खूप छान वाटतंय.
येस. स्पर्धा म्हटल्यावरती तुला अशी कोणती पटकन बरं स्पर्धा आठवते तुझी आयुष्यातील?
अ, नाही, खरं तर मी कुठल्याही स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट केलं नव्हतं कधी.
हो.
अ, खूप ॲक्सिडेंटली गोष्टी घडल्या होत्या आणि अ, मी इथे आलो होतो.
हं, हं. हं, हं.
पण मला I hope so, म्हणजे आता हे अ, हा प्लॅटफॉर्म खरं तर मुलींसाठी आहे फक्त. I wish की अ, ते हा प्लॅटफॉर्म मुलांसाठी पण असता आणि मी त्यात पार्टिसिपेट करू शकलो असतो.
ओके. श्रावण क्वीन, क्वीन म्हटलं तर नेमकं तुझं काय, म्हणजे क्वीन अशी असली पाहिजे, तशी असली पाहिजे पाहिजे तसं तुझं काय, तुला काय वाटतं?
नाही, क क्वीन मला असं वाटतं ना की ते सगळे निकष अ, मला असं वाटतं की फक्त तुमचं दिसणं मॅटर करत नाही आहे, तर तुमची ओव्हरऑल पर्सनॅलिटी, तुम्ही स्वतःला कसं प्रेझेंट करताय, अ, स्वतःला अ, त्या गोष्टी गोष्टींमध्ये कसं ग्रूम करताय, हे ओव्हरऑल बघितलं जातं.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं.
आणि अ, जेव्हा तुम्ही इथे अ, तो टायटल जिंकता तेव्हा ऑटोमॅटिकली तुम्हाला एक इंडस्ट्रीमधलं दार ओपन होतं.
येस. आता श्रावण क्वीनमध्ये कोण अ, स्पर्धक म्हणजे फायनलला गेलं तर मग त्यांना एक अपॉर्च्युनिटी मिळते, करिअरची सुरुवात अशी होते.
Exactly, exactly.
So तुला असं करिअरची सुरुवात अशी काय आठवते तुझी, किंवा असं सांगायचं एखादा किस्सा की बाबा माझं असं असं झालेलं वगैरे असं काही?
नाही, बेसिकली मी जसं तुला म्हटलं ना, मी कुठल्या स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट केलं नव्हतं. I wish की तेव्हा असं मुलांसाठी असतं आणि मी करू शकलो असतो. अ, पण अ, अ, बऱ्यापैकी आपण असतो ना की ब- मला अजूनही आठवतं आहे की मी एक कॅरेक्टर रोल कुठेतरी करत होतो डी डी नॅशनलच्या सिरियलला आणि ऑडिशन्स देणं तर सुरूच होतं आणि अचानक रँडम मला मनीष दळवी, अ, जे आता एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर आहेत आयरिस प्रोडक्शनचे, त्यांचा मला फोन आला की अ, आपण स्टार प्रवाहावरती असा असा शो करतो, तो ऑडिशन the less आणि त्यात तू लीड करतोयस.
हं, हं. हं.
आणि माझ्यासाठी अ, तो क्षण इतका अ, मी अजूनही विसरलो नाही आहे तो कॉल. माझ्यासमोर आत्ता तुझ्याशी बोलताना ते सगळं मला इमॅजिन झालं आहे सगळ्या गोष्टी.
आठवण.
तो कॉल होता आणि सरांचा मला फोन आला की तू करतोयस म्हणून.
हं.
सो तो माझ्या आयुष्यातला कधीही न विसरता येणारा क्षण आहे.
ओके. सध्या तुझं ध्येय काय आहे बरं? म्हणजे टप्प्याटप्प्याने ना आपलं ध्येय बदलत असतं. तर आता ध्येय काय आहे?
हं, हं. नाही, हे प- कुठलं तरी ध्येय धरून पुढे जाणं हे मला पटत नाही आहे खरं तर.
हं.
मला असं वाटतं की माझं तरी लाईफचा एक गोल आहे की आपण स्वतःला दिवसेंदिवस कसं ग्रूम करत जाऊ त्यावर गोष्टी डिपेंड करतात.
हं.
ॲज अन ॲक्टर मी किती ग्रूम होईन प्रत्येक प्रोजेक्टमध्ये किंवा प्रत्येक दिवशी मी काहीतरी नवीन काय शिकेन मी आणि अ, ते मी परफॉर्म करेन, हे माझ्यासाठी जास्त इम्पॉर्टंट आहे.
हं.
सो मी तेच करण्याचा प्रयत्न करतोय. मला असं वाटतं की कुठेतरी आपण अ, आपलं टॅलेंट सतत ते ना व किती आपण छान करू शकतो याकडे लक्ष दिलं पाहिजे. बाकी मग ऑपॉर्च्युनिटी ऑटोमॅटिकली येतात.
येस. शेवटचा प्रश्न, तुझा आता सध्या आदर्श कोण आहे? अर्थात एक आदर्श आपलं कन्फर्म असतं, पण जसं आपण प्रोजेक्ट करतो तर ते बदलत असतात काही ना काही किंवा पुस्तक वाचल्यावर. आदर्श कोण आहे? त्याचबरोबर आता यापुढे तुला अजून काय शिकायचंय, काय करायचंय नेमकं?
बेसिकली आदर्श म्हणशील तर ऑफकोर्स मला लहानपणापासूनच जेव्हा इथे यायचं ठरलंही नव्हतं तेव्हापासून शाहरुख खान आवडतो, तर तो आदर्श आहेच.
हं. हं, हं.
अ, ज्या प्रकारे अ, तो आलाय स्ट्रगल करून किंवा तो स्वतःला रिप्रेझेंट करतोय किंवा अ, जिथून तो आला आणि आज तो जिथे आहे, सो ह्या सगळ्याच गोष्टी त्याच्याकडून शिकण्यासारख्या.
हं. हं, हं.
आणि माझ्यात काय बदल करायचे तर डे- जसं मी तुला म्हटलं, मी शिकतोच आहे प्रत्येक गोष्ट.
हं, हं, हं.
मी रोज नव्याने प्रत्येक गोष्ट शिकतोय, अ, लोकांना ऑब्झर्व करतोय की ॲज अन ॲक्टर मला काय केलं पाहिजे, नवीन कॅरेक्टर्स कसे शोधले पाहिजे, याचा मी प्रयत्न करतोय.
हं. येस. शेवटी जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
प्रेक्षकांना हेच सांगेन की अ, खूप कमाल स्पर्धा आहे आणि आज इथे या स्पर्धेला अ, येण्याची संधी मला ब- स्पर्धेला संधी येण्याची संधी मला मिळाली, त्यास त्यासाठी मी खरंच स्वतःला भाग्यवान समजतोय. आणि आज अ, ज्या जी काय मेहनत केली आहे या मुलींनी अ, इतके दोन महिने, सो ते आज मला बघायला मिळणार आहे. सो स ह्या सगळ्या मुलींना किंवा अ, ज्या जे ज्या मुली या क्षेत्रात करिअर करू पाहतायत, तर मला असं वाटतं की अ, ह्या स्पर्धेकडे तुम्ही बघत असालच, पण खूप सिरियसली बघण्याची गरज आहे. न- मग तुम्हाला कुठलेही प्रश्न पडणार नाहीत की मी कोणाला फोन करू, कोणाला जाऊन भेटू किंवा मी काय.
हं.
हा करेक्ट प्लॅटफॉर्म आहे जर तुम्हाला इंडस्ट्रीमध्ये पाऊल ठेवायचं असेल तर.
Yes. So thank you so much आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you, thank you.
Thank you, thank you so much.